श्रीरामजयरामजयजयराम. नमस्कार श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य भाग 47 ह्या भागापासून आपण हाची सुबोध गुरूंचा याचा परिचय करून घेत आहोत आणि हा परिचय अतिशय सुंदर आणि सार्थ शब्दात लेखिका उषा हरिश्चंद्र गजऋषी यांनी करून दिलेला आहे. आपल्या परमानंद प्राप्तीची गुरुकिल्ली या पुस्तकात त्या अतिशय सुंदर भाषेत सर्व विवरण करतात. नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामापुरते न सत्य मानावे. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी माणसाला आनंद, शांती, समाधान प्राप्त करून घेण्याचे काही उपाय सांगितले आहेत. त्यापैकी एक मुख्य उपाय म्हणजे भगवंताचे नामस्मरण. नाम सदा बोलावे. नामस्मरण ही नवविधा भक्तीपैकी तिसरी भक्ती होय. भगवंताचे अनुसंधान ठेवण्याचे जे विविध मार्ग आहेत, उदाहरणार्थ श्रवण, मनन, कीर्तन, त्यापैकीच अत्यंत निरुपाधिक परंतु अत्यंत प्रभावी असे साधन म्हणजे नामस्मरण. रोजच्या धकाधकीत, धावपळीत जीवनात मानसिक आनंद आणि शांती मिळवण्याचा सुंदर, सहज, सोपा, सुलभ, अतिशय उत्कृष्ट मार्ग म्हणजे नामस्मरण. श्री समर्थांनी दासबोधातील चतुर्थ दशकातील तृतीय समासात नामस्मरणाची महती सांगितली आहे. त्यांच्या विचारांचा श्री महाराजांच्या व्यक्तिमत्वावर अतिशय मोठा प्रभाव आहे. श्री महाराज म्हणजे नामावतारी संत. नामाची थोरवी गाण्यासाठी 100हून अधिक अभंग त्यांनी रचले आहेत. इतकेच नव्हे तर स्वतःच्या जीवनात पण त्यांनी नामस्मरणावर भर दिला आहे. नाम म्हणजे भगवंताचे दुसरे रूप. ज्याच्या मुखी सदैव रामनाम त्याला सर्व तीर्थाचे पुण्य प्राप्त होते. नामाच्या या महतीमुळे त्यांनी त्यांच्या सान्निध्यात येणाऱ्या नामाकडे वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी बोलायला लागल्यापासून नामाशिवाय बोललोच नाही असं महाराज म्हणत. देहबुद्धी आणि वासना यांच्या बंधनात अडकून राहिलेल्या जीवांना बाहेर काढण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे परमार्थ. पण परमार्थ या शब्दामागे गूढतेचे फार मोठे वल आहे. त्यामुळे नामस्मरणाचा मार्ग अतिशय सोपा आणि जवळचा आहे. गाय जशी वासराला विसरत नाही, मधमाशी आपले पोळे विसरत नाही, तसेच भगवंतही नामापासून म्हणजे नाम घेणाऱ्यापासून कधीच दूर जात नाही. पापी अजामेळ जसा मृत्यूसमयी नारायण नारायण घे नाम उच्चार करत जसा त्याचा उद्धार झाला, वाल्या कोळी नामस्मरणामुळे वाल्मिकी ऋषी बनला. आणखी काय महत्त्व बरे सांगावे? श्री महाराजांच्या मते नाम घेणे म्हणजे भगवंताची प्रत्यक्ष भेट घेणे. नामाने माणसाच्या अंतरंगात मुळापासून सुधारणा होते. काम, क्रोध इत्यादी षड्रिपूवर हळूहळू ताबा मिळवता येतो. भवरोगापासून दूर राहता येते. नाम म्हणजे कोंदणातील हिराच आहे. नाम घेतल्याने पुढील सहाही भक्ती आपोआप साध्य होतात. म्हणून अनेक संतांनी नामाचे गोडवे महात्म्य आपल्या अभंगातून वर्णन केले आहे. म्हणूनच श्री महाराज म्हणतात, नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे. फक्त एकदा दोनदा घेऊन पुरे म्हणू नये. उठता बसता येता जाता सदैव नाम घेत जावे.